काय म्हणते अर्पिता?
मी काय म्हणते त्या पवनचे पप्पा?
हा हा मन बर येत.
हा हा घड्याळात वाजले अकरा, घड्याळात वाजले अकरा.
हा मन बर. हा
पवनचे पप्पा आमचे आमच्या शाळेतले आहेत बकरा आणि गावचाच हाय ह्यो छोकर.
मी काय म्हणतो? अर्पिता दिसायला दिसते भोळी, अर्पिता दिसायला दिसते भोळी, ती हाय आमच्या गोट्यातली शेळी शेळी. कान असं वर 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 वर, शिंग तिची अशी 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 शिंग चालत्यात तिची.
द्यायला कुणी तर झोपेची गोळी.
आ शिंग कुठं चालतात का ती शिंग?
लुटू लुटू हलते
हा शिंग अशी लुटू लुटू हलवत चालती. आणि ती शिळी लय हे बघा खडूस आहे. काय करते माहिती? सगळ्यांना मारती. तिला वाटते मी सगळ्यांचा दादाच आहे, दादाच आहे वाटते, दादाच आहे.
आणि तुरु तुरु पळते सगळ्याची पण. तिला ना आमदारकीच्या पदावर उभारलेली वाटतंय.
हा पण ती शिळी कोण आहे माहितीये का? हा ती तूच आहे बघ शिळी.
पण मी तर बाई आहे की, शिळी.
शिळी शिळी तू काय.